नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhinav Studiesमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भूमी अभिलेख भरती 2025च्या अंतर्गत भूकरमापक या पदासाठीची 900 जागांसाठीची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे आणि यामध्ये जी निवड चाचणी होणार आहे त्यामध्ये एकूण 4 विषय आहेत. त्यापैकी एक विषय आहे तो म्हणजे सामान्य ज्ञान आणि या सामान्य ज्ञान विषयाच्या तयारीसाठीची सिरीज आपण आमच्या Abhinav Studies चॅनलवरती सुरू केलेली आहे आणि त्या सिरीजच्या अंतर्गतचा हा आजचा दुसरा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण या सामान्य ज्ञान विषयाअंतर्गत जे काही प्रश्न विचारण्याची शक्यता आहे, अतिसंभाव्य प्रश्न, या अतिसंभाव्य प्रश्नांची चर्चा आपण आजच्या या भागामध्ये करणार आहोत. तर सुरू करूया आजच्या भागाला.
आजच्या भागातील पहिला प्रश्न आहे, पश्चिम महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. तर या ठिकाणी पर्याय आहेत नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि सोलापूर. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 3, कोल्हापूर. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे प्रामुख्याने आढळतात. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात बॉक्साईटसोबतच लोहखनिज हे जे आहे हे सुद्धा आढळते. पुढचा प्रश्न आहे, मुंबई बंदरावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी विकसित केलेले बंदर म्हणजे डॅश डॅश हे आहे. या ठिकाणी पर्याय आहेत कांडला, मार्मागोवा, हल्दिया आणि न्हावाशेवा. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 4, न्हावाशेवा. मित्रांनो, न्हावाशेवा बंदराचे दुसरे नाव जे आहे किंवा दुसऱ्या नावाने जे ओळखले जाते ते म्हणजे जवाहरलाल नेहरू बंदर किंवा इंग्रजीमध्ये त्याला जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट म्हणजेच JNPT असे म्हटले जाते. हे जे JNPT बंदर आहे किंवा जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आहे हे भारतातील सगळ्यात मोठे कंटेनर बंदर आहे आणि हेच न्हावाशेवा बंदर म्हणजेच JNPT हे जगातील प्रमुख 35 कंटेनर बंदरापैकी एक आहे. मित्रांनो, पुढच्या प्रश्नाला जाण्याच्या अगोदर आपल्या सर्वांना आव्हान आहे की आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षांवर आधारित आमच्या Abhinav Studies या चॅनलवर नवीन अपलोड केलेल्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, चहाची लागवड डॅश डॅश या राज्यात सर्वात प्रथम झाली. या ठिकाणी पर्याय आहेत कर्नाटक, केरळ, आसाम, तामिळनाडू. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 3, आसाम. चहाची लागवड ही आसाम या राज्यात सर्वात प्रथम झाली आणि सध्यासुद्धा चहाची सर्वात जास्त लागवड ही आसाम राज्यामध्येच होते.
पुढचा प्रश्न आहे, भारताला एकूण डॅश डॅश किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. या ठिकाणी पर्याय आहेत 6555 किलोमीटर, 6655 किलोमीटर, 7517 किलोमीटर आणि 6000 किलोमीटर. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 3, 7517 किलोमीटर. मित्रांनो, भारतातील 13 राज्यातील सीमा या समुद्राला जोडल्या गेलेल्या आहेत. ते 13 राज्य कोणते आहेत? तर महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, कर्नाटक, ओडिसा, गोवा, अंदमान निकोबार, तामिळनाडू, तेलंगणा, गुजरात, केरळ, त्यानंतर काही केंद्रशासित प्रदेश आहेत जसे की पुडुचेरी, दमन दीव, लक्षद्वीप. तर हे जे 13 राज्य म्हणजे त्यासोबत राज्य काही आहेत, काही केंद्रशासित प्रदेश आहेत. हे एकूण 13 राज्य अधिक केंद्रशासित प्रदेश किनारपट्टीला जोडले गेलेले आहेत. पश्चिमेला भारताच्या अरबी समुद्र आहे, दक्षिणेला हिंदी महासागर आहे आणि आग्नेयेला बंगालचा उपसागर आहे. अशा या तीन सागरामुळे भारतीय किनारपट्टी ही विकसित झालेली दिसून येते. मित्रांनो, जो भारताला एकूण 7517 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे, त्यामध्ये सर्वात जास्त किनारपट्टी लाभलेलं राज्य जे आहे ते आहे गुजरात आणि गुजरातला एकूण 1600 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. महाराष्ट्राला समुद्रकिनारा जो लाभलेला आहे तो आहे 720 किलोमीटरचा. पुढचा प्रश्न आहे, समुद्रसपाटीवर पाण्याचा उत्कलन बिंदू किती आहे? उत्कलन बिंदू म्हणजे बॉइलिंग पॉईंट. या ठिकाणी पर्याय आहेत 100 degree Celsius, 120 degree Celsius, 1000 degree Celsius आणि 90 डिग्री सेल्सिअस. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 1, 100 डिग्री सेल्सिअस. मित्रांनो, पाण्याचा उत्कलन बिंदू हा समुद्रसपाटीवरती 100 डिग्री सेल्सिअस असतो आणि समुद्रसपाटीपासून जसजसं वरती जाईल तसं तसं तो कमी होत जातो. म्हणजे 100 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाला पाणी हे उकळायला लागते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बंदर लोह खनिज निर्यातभिमुख आहे? पर्याय आहेत चेन्नई, कोची, नवीन मंगलोर आणि कांडला. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 3, नवीन मंगलोर. मित्रांनो, चेन्नई हे जे बंदर आहे म्हणजे उरलेले जे पर्याय आहेत चेन्नई, कोची आणि कांडला हे कशा पद्धतीचे बंदरे आहेत? तर त्यापैकी चेन्नई हे देशातील तिसऱ्या क्रमांकाचे मोठे बंदर आहे. कोची हे उत्कृष्ट नैसर्गिक बंदर आहे, तसेच त्याचा वापर पेट्रोलियमच्या आयातीसाठी केला जातो.
नवीन मंगलोर हे कुद्रेमुख प्रकारातील कच्चे लोखंड म्हणजे लोखंडाचा जो कच्च्या लोखंडाचा प्रकार आहे कुद्रेमुख, त्याची निर्यात ही इराणला या ठिकाणाहून होते. याचं दुसरं नाव म्हणजे नवीन मंगलोर बंदराचं दुसरं नाव जे आहे ते आहे पनंबूर. कांडला हे जे बंदर आहे हे बंदर मुक्त बंदर म्हणजेच फ्री पोर्ट म्हणून ओळखले जाते. भारतातील एकूण व्यापारापैकी 17% व्यापार हा कांडला बंदरातून होतो. पुढचा प्रश्न आहे, मानवी त्वचाशी संबंधित असलेला रोग कोणता? पर्याय आहेत खरूज, एक्झिमा, वरील दोन्ही, यापैकी नाही. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 3, वरील दोन्ही. मानवी त्वचाशी संबंधित असलेला रोग म्हणजे या ठिकाणी जे पर्याय दिलेले आहेत दोन्ही म्हणजे 1 आणि 2, खरूज आणि एक्झिमा हे दोन्ही रोग त्वचाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न आहे, 1 जूल म्हणजे डॅश डॅश कॅलरी ऊर्जा होय. या ठिकाणी पर्याय आहेत 4.2 कॅलरी, 3.4 कॅलरी, 2.4 कॅलरी आणि 9 कॅलरी. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 1, 4.2 कॅलरी. 1 जूल म्हणजे 4.2 कॅलरी ऊर्जा होय. मित्रांनो, जूल हे जे आहे हे ऊर्जा मापनाचे एकक आहे. पुढचा प्रश्न आहे, आम्रसरी म्हणजे काय? पर्याय आहेत कर्नाटक व केरळमध्ये होणारे मान्सूनपूर्व पर्जन्य, जून ते सप्टेंबरमधील पर्जन्य, हिवाळ्यात पडणारा पाऊस आणि पश्चिम अडथळ्यामुळे पडणारा पाऊस. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 1, आम्रसरी म्हणजे कर्नाटक व केरळमध्ये होणारे मान्सूनपूर्व पर्जन्य. मान्सूनपूर्व पर्जन्य म्हणजे कोणत्या काळामध्ये तो पर्जन्य होतो? तर तो जूनच्या अगोदर म्हणजे एप्रिल मेमध्ये साधारणपणे आम्रसरी पर्जन्य पडतो. मित्रांनो, बराच वेळा पर्यायामध्ये कर्नाटक व केरळमध्ये होणारे मान्सूनपूर्व पर्जन्य याच्या जागी एप्रिल व मेमध्ये होणारा पर्जन्य अशा पद्धतीने सुद्धा पर्याय उपलब्ध असेल. तर त्यावेळी दोन्ही पर्यायाचा अर्थ म्हणजे आत्ता दिलेल्या या प्रश्नातला पर्याय 1 आणि मी आत्ता सांगितलं की एप्रिल मेमध्ये पडणारा पर्जन्य दोन्ही एकसारख्याच अर्थाचे असतील. मित्रांनो, या ठिकाणी आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे एप्रिल मे महिन्यात राज्याच्या महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या काही भागामध्ये पावसाच्या सरी पडतात आणि त्याला नाव आहे आम्रसरी म्हणजेच आंबेसरी. आपल्या सर्वांना माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये साधारणपणे आंब्याचं पीक हे येतं आणि त्या काळामध्ये हा पडणारा पाऊस आहे आणि हा पाऊस आंबा पिकास मानवतो, म्हणून याला नाव आहे आम्रसरी पाऊस.
पुढचा प्रश्न आहे, 1935च्या कायद्यात कशाची तरतूद होती? पर्याय आहेत प्रौढ मताधिकार, साम्राज्यांतर्गत शासनाधिकार, सापेक्ष स्वायत्तता, प्रांतिक स्वायत्तता. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 4, सापेक्ष स्वायत्तता. 1935च्या कायद्याने संघराज्याची निर्मिती केली. याच कायद्याने प्रांतात 1919च्या कायद्याने सुरू केलेली द्विदल राज्यपद्धती नष्ट केली व प्रांतातील सर्व खाती लोकप्रतिनिधींच्या हाती सोपवली. 1935च्या कायद्याने केंद्रात द्विदल शासन पद्धती सुरू केली. संघराज्याच्या न्यायालयाची स्थापना याच कायद्याने केली. या कायद्याने जवळजवळ 14% लोकांना मताधिकार दिला. 1935च्या कायद्याने केंद्रीय, राज्य व संयुक्त अशा तीन सूच्या निर्माण केल्या. भारत मंत्र्यांचे इंडिया काउन्सिल रद्द करण्यात आले व सल्लागार मंडळाची स्थापना करण्यात आली. मुस्लिम, शीख, कामगार, ख्रिश्चन या सर्वांना या कायद्याने स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. 1935च्या या कायद्याद्वारे ब्रह्मदेश हा भारतापासून वेगळा करण्यात आला. पंडित जवाहरलाल नेहरू 1935च्या या कायद्याबद्दल असे म्हणतात की 1935चा कायदा म्हणजे गुलामगिरीची सनदच होती. ते एक अनेक ब्रेक्स असलेले व इंजिन नसलेले यंत्रच होते. बॅरिस्टर जिना या कायद्याला अशा पद्धतीने म्हणतात की 1935चा कायदा म्हणजे संपूर्ण सडलेला, मूलतः निकृष्ट, अनई संपूर्णपणे अस्वीकार्य. पुढचा प्रश्न आहे, 2011-12च्या आकडेवारीनुसार खालीलपैकी डॅश डॅश या क्षेत्राने भारतीयांना अधिक रोजगार पुरवला. पर्याय आहेत औद्योगिक क्षेत्र, सेवा क्षेत्र, शेती व शेतीसंबंधी उपक्रम आणि यापैकी नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 3, 2011-12च्या आकडेवारीनुसार शेती व शेतीसंबंधी उपक्रम या क्षेत्राने भारतीयांना अधिक रोजगार पुरवला. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास टर्पिनॉइड समजले जातात? पर्याय आहेत फक्त मेंथॉल, फक्त अजीवनसत्व, दोन्ही मेंथॉल आणि अजीवनसत्व आणि दोन्हीही नाही. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 3, दोन्ही मेंथॉल आणि अजीवनसत्व. पुढचा प्रश्न आहे, रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? पर्याय आहेत क्षयरोग, मलेरिया, नारू, मोतीबिंदू. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 2, मलेरिया. रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होणे हे मलेरिया या रोगाचे लक्षण आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रोग गरोदर स्त्रीला घातक ठरू शकतो? पर्याय आहेत क्षयरोग, देवी, पोलिओ आणि कावीळ.
तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 4, कावीळ. कावीळ हा रोग गरोदर स्त्रीला घातक ठरू शकतो. पुढचा प्रश्न आहे, झोपेच्या तक्रारीवर उपयुक्त असलेले माफिन कोणत्या झाडापासून मिळवितात? पर्याय आहेत अफू, गांजा, ऊस आणि खैर. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 1, अफू. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? पर्याय आहेत पुणे, वर्धा, नागपूर आणि मुंबई. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 2, वर्धा. वर्धा या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे, BCG लस डॅश डॅश या रोगापासून बचाव करते. पर्याय आहेत पोलिओ, क्षयरोग, रातांधळेपणा आणि कुष्ठरोग. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 2, क्षयरोग. BCG ही लस क्षयरोग या रोगापासून बचाव करते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते औषध क्षयरोगासाठी वापरतात? पर्याय आहेत स्ट्रेप्टोमायसिन, पेनिसिलिन, डेप्सोन आणि ग्लोबुलिन. या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 1, स्ट्रेप्टोमायसिन. स्ट्रेप्टोमायसिन हे औषध क्षयरोगासाठी वापरण्यात येते. पुढचा प्रश्न आहे, रोगाचे निदान करण्यासाठी शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा घेण्याच्या पद्धतीला कोणत्या नावाने संबोधतात? पर्याय आहेत बायोप्सी, सर्जरी, डेप्सोन आणि यापैकी नाही. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 1, बायोप्सी. मित्रांनो, बायोप्सी यामध्ये आपल्या शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा घेऊन तो टेस्टिंगसाठी पाठवण्यात येतो. शक्यतो कॅन्सरचे निदान करण्यासाठी, कॅन्सर या रोगाचे निदान करण्यासाठी बायोप्सी ही केली जाते. या ठिकाणी सर्जरी ही जी आहे, ज्याला आपण मराठीमध्ये शल्यचिकित्सा म्हणतो, आणि तिसरं जे आहे डेप्सोन. डेप्सोन म्हणजे काय, तर हे एक अँटीबायोटिक आहे जे सामान्यतः कुष्ठरोगाच्या उपचारासाठी रिफॅम्सिन आणि क्लोफॅझिमिन यांचे मिश्रण म्हणून वापरले जाते. पुढचा प्रश्न आहे, कुष्ठरोगाच्या जीवाणूंचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? पर्याय आहेत doctor Hansen, doctor Ronald, doctor Robert Koch आणि डॉक्टर ल्यूक मोंटीग्रेयर व डॉक्टर रॉबर्ट गॅलो. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 1, डॉक्टर हॅन्सन यांनी कुष्ठरोगाच्या जीवाणूंचा शोध लावला.
या ठिकाणी बाकी 3 जे शास्त्रज्ञ दिलेले आहेत, पर्याय 3, पर्याय 2, 3 आणि 4 मधले, त्यांनी कोणते शोध लावले? तर डॉक्टर रोनाल्ड रॉस यांनी मलेरिया विषाणूंचा शोध लावला. डॉक्टर रॉबर्ट कॉक यांनी क्षयरोगाच्या जीवाणूंचा शोध लावला. तर डॉक्टर ल्यूक मॉन्टेग्रियर व डॉक्टर रॉबर्ट गॅलो यांनी एड्सच्या HIV विषाणूंचा शोध लावला. पुढचा प्रश्न आहे, हाडांच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? पर्याय आहेत अ, ब, क आणि ड. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 4 ड. हाडांच्या वाढीसाठी ड जीवनसत्व आवश्यक असते. अ जीवनसत्व हे डोळ्यांचे आरोग्य चांगले ठेवणे यासाठी आवश्यक आहे. ब जीवनसत्वामुळे जीभ व तोंडाच्या आतील त्वचा ओली व नरम ठेवली जाते. क जीवनसत्व हे कुठलीही जखम लवकरात लवकर भरण्यास मदत करते आणि जेवणातील जास्तीत जास्त लोह शोषून घेते, तसेच रक्तातील केशवाहिन्यांची कार्यक्षमता वाढविते. आणि ड जीवनसत्व हे हाडे मजबूत करणे, हाडे व दातांचा विकास करून मजबूत करणे आणि जखम झाल्यानंतर रक्त लवकरात लवकर थांबवणे अशा पद्धतीचे कार्य करते. पुढचा प्रश्न आहे, गंगा नदी मैदानी प्रदेशात डॅश डॅश जवळ प्रवेश करते. तर या ठिकाणी ऑप्शन्स आहेत रुद्रप्रयाग, ऋषिकेश, अलाहाबाद, गडवाल. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 2 ऋषिकेश. ऋषिकेश या ठिकाणी गंगा नदी ही मैदानी प्रदेशात प्रवेश करते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी विंध्य पर्वतात पश्चिम भागात उगम पावते आणि दक्षिणेकडे खंबायतच्या आखातास मिळते? पर्याय आहेत लुनी, साबरमती, तापी आणि मही. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 4 मही. मही ही नदी विंध्य पर्वतात उगम पावते आणि दक्षिणेकडे खंबायतच्या आखातास मिळते. आता बाकी ज्या नद्या आहेत लुनी, साबरमती आणि तापी यांचा उगम आणि कोणत्या ठिकाणी विसर्जित होते हे पाहूया. लुनी नदी अनासागर जलाशयातून ही उगम पावते आणि कच्छच्या रणातील दलदलयुक्त प्रदेशात ती अदृश्य होते. साबरमती नदी ही राजस्थानामधील अरवली पर्वतरांगेत तिचा उगम होतो आणि खंबायतच्या आखातास मिळते. तापी नदी ही मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात मुलताईजवळ ती उगम पावते आणि परत ही नदी खंबायतच्या आखातालाच जाऊन मिळते. आणि मही नदी आत्ताच म्हटल्याप्रमाणे विंध्य पर्वतात 617 मीटर उंचीवर ती उगम पावते आणि खंबायतच्या आखातास मिळते.
पुढचा प्रश्न आहे, हुगळी नदी डॅश डॅश नदीची वितरिका आहे. पर्याय आहेत दामोदर, ब्रह्मपुत्रा, गंगा आणि पद्मा. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 3, गंगा. हुगळी नदी ही गंगा नदीची वितरिका आहे. मित्रांनो, वितरिका म्हणजे काय? तर वितरिका म्हणजे नदीच्या पाण्याचा असा प्रवाह की ज्यामध्ये मुख्य प्रवाहाचे काही पाणी विभागून वाहते. तर हुगळी नदी म्हणजे काय आहे? तर गंगा नदीचाच जेव्हा पाणी विभागलं जातं तेव्हा विभागलेला जो भाग आहे, काही भाग तो नदीच्या रूपामध्ये पुढे जातो आणि त्या नदीला हुगळी नदी असं नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला प्राप्त झालेल्या न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार कोणत्या संविधानाच्या आधारावर घेतला आहे? पर्याय आहेत इंग्लंड, अमेरिका, कॅनडा आणि फ्रान्स. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 2, अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, जीवनसत्व क कोणत्या फळात सर्वाधिक आढळते? पर्याय आहेत आवळा, गाजर, केळी आणि पेरू. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 1, आवळा. जीवनसत्व क हे आवळा या फळामध्ये सर्वाधिक आढळते. मित्रांनो, गाजरामध्ये अ जीवनसत्व असते, केळीमध्ये ब जीवनसत्व असते, तर पेरूमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि क जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळतात. पण क जीवनसत्व पेरूमध्ये जे आहे ते मात्र आवळ्यापेक्षा कमी आहे. आवळा या फळामध्ये सर्वात जास्त क जीवनसत्व असते. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात एकूण मणक्यांची संख्या किती? पर्याय आहेत 32, 33, 40 आणि 15. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 2, 33. मानवी शरीरामध्ये एकूण 33 मणके असतात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणकोणत्या राज्यावरून कर्कवृत्त जाते? पर्याय आहेत गुजरात, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, मणिपूर, गुजरात, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, मेघालय, गुजरात, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, मिझोरम आणि गुजरात, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, नागालँड. चारही पर्यायामध्ये पहिले 3 राज्य हे एकसारखे आहेत. चौथं राज्य जे आहे ते मात्र बदल केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की गुजरात, मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगाल या तिन्ही राज्यावरून कर्कवृत्त हे 100% जाते. आता चौथं जे ऑप्शन आहे त्यामध्ये कोणत्या राज्यातून जाते? तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 3, मिझोरम. म्हणजे कर्कवृत्त जे आहे ते गुजरात, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि मिझोरम या राज्यातून जाते.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या उद्योगात कार्बन ब्लॅक प्रमुख कच्चा माल म्हणून वापरले जाते? पर्याय आहेत सिमेंट उद्योग, चर्मोद्योग, काच उद्योग आणि रबर माल उद्योग. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 4, रबर माल उद्योगामध्ये कार्बन ब्लॅक प्रमुख कच्चा माल म्हणून वापरले जाते. पुढचा प्रश्न आहे, रेडी बंदर हे डॅश डॅशच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. ऑप्शन्स आहेत आंबा, नैसर्गिक वायू, कोळसा आणि लोहखनिज. तर या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय 4, लोहखनिज. मित्रांनो, रेडी बंदर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्यावरील दक्षिण टोकाचे शेवटचे गाव म्हणजे रेडी आहे आणि या रेडी या ठिकाणी रेडी बंदर आहे. या रेडी बंदराच्या ठिकाणी उषा इस्पात नावाचा प्रचंड मोठा लोहखनिजावर प्रक्रिया करणारा प्रकल्प आहे आणि त्यामुळेच रेडी बंदर जे आहे हे लोहखनिज या खनिजाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण सामान्य ज्ञान या विषयावरील काही अतिसंभाव्य प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिले. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीने स्पर्धा परीक्षांवर आधारित आमच्या Abhinav Studies या चॅनलवर नवीन अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.